स्टॉल जे आहे ते स्टॉल लागलेले आहेत आपण खरेदी करण्यासाठी. आणि पाठीमागच्या बाजूला पाळणा असेल किंवा यात्रेचं स्वरूप काय असतं किंवा यात्रा कशा पद्धतीने भरली जाते हे बघण्यासाठी आपण खाली जाऊया. चला. खेडेगावाची यात्रा म्हणले की खाणं हे आलंच, मग मिठाई असेल, शेवचिवडा असेल किंवा चुरमुरे असेल किंवा प्रसाद म्हणून जे लोक जे आहेत ते भाविक भक्त असतात ते प्रसाद म्हणून घेऊन जातात. असे प्रसादालय या ठिकाणी जे स्टॉल आहेत ते स्टॉल सध्या या ठिकाणी गिरायकाची वाट बघत आहेत. आणि खरंच शॉपिंगसाठी सुद्धा स्टॉल या माळेगावच्या यात्रेमध्ये आहेत. आणि मोठ्या प्रमाणात जे असणारे जी माळेगावची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे, या यात्रेमध्ये सध्या मोठ्या मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी महिलांसाठी जे स्टॉल आहेत खरेदीसाठी हे अतिशय सुंदर या ठिकाणी स्टॉलचं आयोजन नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सध्या माळेगावच्या यात्रेमध्ये ट्रेन सुद्धा आहे, पाळणा, आकाशी पाळणा असेल. सध्या जर बघितलं तर लहान मुलं या ठिकाणी या ट्रेनचा आनंद घेत आहेत. सध्या हे ट्रेन घुमले जाते आणि या ट्रेनला राऊंड मारण्यासाठी 30 रुपयाचे तिकीट आहे. अशा पद्धतीनं सगळं विविध मनोरंजन असेल, महिलांना खरेदी करण्यासाठी असेल, अशा ह्या माळेगावमध्ये जे आहे आनंद घेण्यासाठी फक्त खिशामध्ये पैसे पाहिजेत, मग ही यात्रा अतिशय सुंदर होते. असे ही माळेगावची यात्रा आपण जर बघितलं कशा पद्धतीनं चौफेर जर नजर टाकली तर सगळे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत आणि जे भक्तगण आहेत ते स्टॉल पाहण्यासाठी मात्र येत आहेत. आपण या ठिकाणी बोटिंग सुद्धा बघणार आहोत कशा पद्धतीनं लहान मुलांना बोटिंग सुद्धा या ठिकाणी आहे. लहान मुलं जे आहेत ते कशा प्रकारे या ठिकाणी बोटिंगचा आस्वाद घेत आहेत, इकडे दाखवा जरा, बोटिंगचा आस्वाद घेत आहे. खरं तर आपण मोठ्या सिटीमध्ये बघतो की बोटीचा आनंद जो असतो तो घेतला जातो, परंतु या ठिकाणी पाणी साठवून यामध्ये जो लहान मुलगा या साईडला बोटिंग करत आहे आणि हाताने फिरवल्यानंतर ते बोट पुढे येते. असं लहान मुलांसाठी मनोरंजनासाठी या माळेगावच्या यात्रामध्ये असंख्य स्टॉल या ठिकाणी आहे. या माळेगावचं जो यात्रा आहे या यात्रेमध्ये टेंभुर्णी नव्हे तर माढा तालुका असेल, मुंबई पुणे असेल, या ठिकाणी जे इथला जे कामगार कामासाठी किंवा पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबई पुण्याला गेले ते सर्व जे भाविक आहेत ते यात्रेच्या निमित्त गावाकडे येत असतात. आपल्यासोबत सुदर्शन गायकवाड साहेब सरपंच येथील आहेत, तुकाराम पाटील सुद्धा आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तुकाराम पाटील साहेब, काय सांगाल, कशा अनुषंगानं जी यात्रा आहेत या यात्रा कशा पद्धतीनं आहे आणि काय उत्साह आहे?
या यात्रेत ह्या वर्षीचा उत्साह भरपूर आहे, कारण लोकांचा प्रतिसाद भरपूर झालेला आहे या वर्षी यात्रेला. आणि दुसरी गोष्ट, या वर्षी छबिन्याचा कार्यक्रम, मनोरंजनाचा कार्यक्रम आणि कुस्त्यांचा पहिला मल्लासनी कुस्त्यांचा कार्यक्रम, एकंदरीत 3 दिवसाचा आमचा यात्रेचा कालावधी आहे. आजचा दुसरा दिवस आहे छबिन्याचा आणि उद्याचा तिसरा दिवस कुस्त्यानंतर यात्रेची सांगता होऊन जाते.
हे महामाता रोकडाई म्हणून रोकडाई जे देवी आहे याचा इतिहास काय आहे आणि कवापासून हे मंदिर वास्तव्यास आहे?
आता हे प्राचीन आमच्या आम्हाला आठवतंय त्याच्या अगोदर पण आमची पिढी ज्यात पूर्वज ते पूर्ण सांगते, इथं संत गाडगे बाबा महाराजांनी येऊन कीर्तन भजन केलेलं आहे देवीपाशी.
हम्म. बर बर बर.
देवीचं मंदिर स्वयंभू मंदिर आहे देवीचं. आणि इथं साधारण जो भक्त श्रद्धेने भक्ती करतो ती देवीचं असं आहे की रोकड देणं आहे, नावच रोकडं आहे, त्यामुळे देवीचं रोकड देणं रोकड घेणं असं एक प्रकारचे आमच्या भागातली, भागात म्हणण्यापेक्षा 3 तालुक्यात म्हणण्यापेक्षा अख्ख्या महाराष्ट्रातनं लोक इथं देवीच्या दर्शनासाठी मनोभावे आलेले असते ती.
हं. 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 बर. बर.
आणि 3 दिवसात आपली जी काय सेवा असेल, गावकरी ज्यांची येणाऱ्यांची जी काय सेवा असतील ती चांगल्या पद्धतीनं गावकऱ्यातून सेवा पार पडत असतील.
हं. पहिलं जर आपण एक 10 वर्षाखाली जर हा मंदिर बघितलं किंवा आपण ज्या ठिकाणी थांबलो इथं येता येत नव्हतं आणि आता हे मॉडिफाय मंदिर झालेलं आहे. पहिल्या उत्सव आणि आजचा उत्सवामध्ये काय फरक आहे?
पहिल्या आता ह्या काय झालं, ह्या वर्षी ज्या मंदिरामध्ये तीर्थविकासमध्ये मंदिर घेतल्यामुळं आमच्या गावचे नेते माननीय संजयजी बाबा कोकाटे यांच्या प्रयत्नांनी विजयसिंह मोहिते पाटलाकडून जवळ 70-80 लाखाचा निधी डेव्हलप इथं मंदिरापाशी झालेला आहे.
हं. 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 बर. हं.
आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काय घाट असेल, मंदिर असेल, सभामंडप असेल, पाण्याचे नियोजन असेल, हे त्यामार्फत सगळं भक्तांनी चालू असतं.
हं. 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 बर.
आज यात्रेपुरतं नाही तर 12 महिने कंटिन्यू चालू असतं.
आज जो छबेना निघाला यात काही भाविक आहेत, काही भक्तगण आहेत आणि तृतीयपंथी पण आहेत. त्या तृतीयपंथ्यांचा काय विषय आहे ते आपण नाचताना किंवा हे समजले.
आता हे आमचे पूर्वज सांगतात की पहिल्यापासून तृतीयपंथी देवीला जास्त भक्ती करून मानणारा वर्ग आहे.
बर.
त्याच्यामुळे तो कानाकोपऱ्यातून, आमच्या गावाच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक इथं येत असतो यात्रेला, 2 दिवस यात्रेमध्ये थांबत असतो आणि तो जात असतो दर्शन करून, देवी दर्शन करून.
हं. हं. बर. मग त्यांना मान वगैरे तृतीयपंथीला काय येत आहे?
ते मान, असं मान कुणाला म्हणजे असं मान काय नाही, पण आल्यानंतर आम्ही श्रीफळ एक देऊन त्यांचा येण्या जाण्याला मदत करतो, मान सन्मान करून पाठवतो.
बर. मान सन्मान. आपल्या मनोरंजनासाठी पूनम कोडाळकर यांचा जो तुमच्यासाठी काय पण हा शो या ठिकाणी आहे. तर सर्व जे आहे ते शोसाठी आपण ऐकलं आहे. ज्याचे ऑर्गनायझर जे मालक आहेत प्रमोद, काय सांगशील की कशा अनुषंगानं जे मनोरंजन यात्रेमध्ये खेडेगावामध्ये केलं जातं त्या अनुषंगानं आपण कार्यक्रम ठेवलेला आहे.
हो, हे खूप छान पद्धतीचा कार्यक्रम आहे हा आणि लोकांचं मनोरंजन प्रत्येक वेळेस या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन असतं, परंतु यावेळेस बालगंधर्व येथे तुमच्यासाठी काय पण हा कार्यक्रम फेमस आहे आणि आदरणीय सरपंच साहेबांनी सांगितलं की यावेळेस जरा वेगळं काहीतरी झालं पाहिजे म्हणून आपण कार्यक्रम घेतला.
हं. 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 पण आज पण काल पण उद्या पण, परंतु हा कार्यक्रम आहे त्याचं नाव आहे तुमच्यासाठी काय पण.
आणि.
पण या कार्यक्रमात काय नेमकं असणार आहे तुमच्यासाठी हे मात्र बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी